नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आपला पॉईंट चालू होता बघा विभाज्यतेच्या कसोट्या. काय चालू होतं? विभाज्यतेच्या कसोट्या. आता त्याच्यामधील काही कसोट्या घेतल्या आपण, त्या टॉपिकमधल्या काही कसोट्या घेतल्या आपल्या, मला वाटतं तर 2 ते 10पर्यंत सर्वच्या सर्व कसोट्या झालेल्या आहे. आज आपल्याला घ्यायचं आहे 11 व 12ची कसोटी. तर मित्रांनो, ती कसोटी घेण्या अगोदर तुमच्यापैकी चॅनलला कोणी जर नवीन असाल ना, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, आणि लाईक करा व शेअर करा, पटकन करून टाकायचं आहे. बघा, मी पुराचा पुरा सिलेबस तुम्हाला पोलीस भरतीचा पुराचा पुरा सिलेबस याच्यावर टाकणार आहे. त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता आलं आणि गणित आलं, पुरंच पुरं टाकणार आहे मित्रांनो. ओके, चला तर या ठिकाणी एकदा लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करून टाका एकदा. चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू मित्रांनो. चला पहा, आजची कसोटी बघा. आता 10ची कसोटी घेतली होती आपण, ठीक आहे. आज घेऊ 11ची कसोटी. मित्रांनो, 11ची कसोटी काय तर एकदा पहिले समजून घ्यायचे. 11ची कसोटी काय भाऊ, की 11ची कसोटी ना बाळा, ज्या संख्येच्या एका आड एक अंकाच्या बेरजेतील फरक हा जर 0 किंवा 11च्या पटीत आला तर त्या संख्येला 11ने भाग जातो. भावड्या क्लिअर झालं का? दीदी क्लिअर का? काय सांगितलं बाळा मी? ज्या संख्येच्या एका आड एक अंकांच्या बेरजीतील फरक हा 0 किंवा 11च्या पटीत आला तर त्या संख्येला 11ने निशेष भाग जातो किंवा 11ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, कसं ओळखायचं बघा. आता समजा ही एक संख्या आहे, समजा आता ही संख्या आहे, या संख्येला भाग जातो का नाही जातो 11ने, ते कसं चेक करायचं पहा. एकदम सोपं आहे. मी कसोटी सांगितली तुम्हाला, ज्या संख्येच्या एका आड एक अंकाच्या बेरजेतील फरक 0 किंवा 11च्या पटीत आला तर त्या संख्येला 11ने भाग जाणार आहे बाळा. हे बघ बरं, एक आड एक अंकाचे, ठीक आहे, एक आड एक अंक आहे, यांची बेरीज करून पाहू. 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, बरोबर आहे. नंतर बघा 0 आणि 0 0, 0 आणि 3 3. बाळा याची वजाबाकी कर, म्हणजे फरक कितीचा आहे? 0चा आहे. फरक कितीचा आहे? 0चा आहे. म्हणजे ह्या संख्येला 11ने भाग गेलाच पाहिजे, बरोबर. तर पहा, 11ने भाग देऊन दाखवतो मी तुम्हाला याला. काय रे, 10 10 13. बघ बाळांनो, आता बघा इथं तर 11च्या पाड्यात 10 तर नाही, मग आता या ठिकाणी 3 संख्या घेऊ आपण. 11 9 99, 11 9 99. ओके बाळा, 101 मधून 99 गेला, किती राहील रे दाद्या? 2 राहिला. किती राहिला? 2. 11 1 11. ठीक आहे, 11 1 11, 20 मधून 11 गेला, किती राहिला? 9. पुन्हा 91 झाले दाद्या. पुन्हा पाय 11 8 88, 11 8 88 आणि 91 मधून 88 चालले गेले बाळा तर किती राहिले? 3. हे झाले 33. मग 11 त्रिक 33. बाळा तुला कसोटी समजले का 11ची काय? इथं तुला एका 3 सेकंदामध्ये किंवा 4 सेकंदामध्ये सांगता येईल की बाबा या संख्येला 11ने भाग जातो का नाही जातो. कसं तर मी सांगितलं तसं. काय सांगितलं मी? ज्या संख्येच्या एका आड एक अंकांच्या बेरजेतील फरक हा 0 किंवा 11च्या पटीत आला तर त्या संख्येला 11ने भाग जातो. ओके बाळा, ठीक आहे. पाय आता पुन्हा पाय, आता एखादं उदाहरण बघ बाळा. हे पा बाळा, आता या संख्येला 11ने भाग जातो का नाही जातो कसं ओळखायचं रे बाळा? हे बघ, एका आड एक अंकांच्या बेरजीतील फरक हा 0 किंवा 11च्या पटीत आला त्याला 11ने भाग जातो. हे बघ, हे 7 आणि 7 14 झाले भाऊ. एका आड एक अंकांची बेरजी, एका आड एक अंकांची बेरीज केली. नंतर काय 0 आणि 3 3 याच्यातला फरक बघ बरं किती 11चा आला, म्हणजे याला 11ने भाग जाणार आहे. समजलं का रे बाळा? ठीक आहे. म्हणजेच पाय बाळा, याला 11ने भाग जाणार आहे. बघ मग आता कसं तर 11 सक 66, किती राहिले खाली? 4. 11 4 44, 47 म्हणून 44 गेले, 3 राहिले. 11 त्रिका 33. समजलं बाळांनो? ठीक आहे. आणखीन काही उदाहरण पाहू आपण. आता ही संख्या समजा, याला 11ने भाग जातो बघा बाळा. एका आड एक अंकांच्या बेरजेतील फरक बघ बाळा, 0 किंवा 11च्या पटीत असेल ना त्याला 11ने भाग जाणार बाळा. 2 आणि 3 5, 5 आणि 6 11. ओके, इथं 11 आला बाळा. एका आड एक अंकांची बेरजेतील फरक 0 आणि 5, 0 आणि 5 5, 5 आणि 4 9. बाळा याच्यातला फरक किती झाला? 2चा. म्हणजे याला 11ने भाग जाईल का? नाही जाणार भाऊ. ठीक आहे. आता बघ याला जाईल का बरं 11ने भाग? बघ बरं, एक आड एक अंकांची बेरजीतील फरक बघू आपण. 1 आणि 3 4, 4 आणि 0 4, 4 आणि 1 5. पुन्हा बघा 3 आणि 1 4, 4 आणि 1 5. याच्यातला फरक आला 0. म्हणजे बाळा या संख्येच्या एका आड एक अंकांच्या बेरजीतील फरक हा 0 आहे, म्हणजे या संख्येला 11ने भाग जाणार आहे. ओके, चला काही टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो, एकदम सोपं असतं बघा ते, फक्त थोडीशी प्रॅक्टिस पाहिजे आपल्याला. हे बघा बाळांनो, 11 1 11, 13मधून 11 काढले, किती राहिले? 2 राहिले ना. 11 दोन्ही 22, किती राहिला खाली? 1. 11 1 11, लहान अंक आहे 0, पुन्हा हा लहान अंक आहे म्हणून 0, 11 1 11. समजलं बाळांनो? ही अशी होती आपली 11ची कसोटी. ओके, चला आता आपण समोरची कसोटी घेऊ. समोरची कसोटी घेऊ. समोरची बघा कोणती कसोटी आहे? 12. आता बघा 12ची कसोटी बघा, अतिशय सोपं आहे बघा. 12ची कसोटी भाऊ, 12ची कसोटी काय आहे? अतिशय सोपं आहे. कसं आहे बाळा, ज्या संख्येला 3 व 4 ने भाग जातो, ज्या संख्येला 3 व काय बाळांनो 12ची कसोटी, ज्या संख्येला 3 व 4 ने भाग जातो त्या संख्येला 12 ने भाग जातो. बाळांनो तुम्हाला समजलं असेल, त्याला 3ने व 4ने भाग गेला त्या संख्येला 12ने भाग जातो. बावड्या कसोटी कशी तयार करायची रे? तुला म्हटलं आता 15ची कसोटी काय, तर तुम्ही सरळ सरळ काय करा, 15चे अवयव पाडा. 3 5 15, ज्या संख्येला 3 आणि 5ने भाग जातो त्या संख्येला 15ने भाग जातो. फिनिश. समजलं का? ओके, आता आपली 12ची कसोटी काय म्हणली, ज्या संख्येला 3 व 4ने भाग जातो त्या संख्येला 12ने भाग जाणार. ठीक आहे, बघ बरं आता, बघ बरं आता जाईल का या संख्येला भाग बरं?
या संख्येला पहा बरं जाईन का भाग? भाऊ तीनची कसोटी काय होती? ज्या संख्येच्या अंकांची बेरीज जर 3च्या पटीत असेल त्या संख्येला 3ने भाग जात होता, बरोबर आहे का? मग 3च्या पटीत आहे का याची बेरीज? 8 आणि 4 12, 12 8 20, 20 4 24, 24 7 30, 3च्या पटीत आहे. आणि 4ची कसोटी काय होती? ज्या संख्येचे शेवटचे 2 अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर 4ने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 4ने भाग जातो. शेवटचे 2 अंक मिळून मग तयार होणारी संख्या कोणती आहे? 60. मग 4ने भाग जातो का नाही बघ बरं याला? 4 1 4, 2 उरले, 4 25, यस जातो. 3ने बी जातो आणि 4ने बी जातो. म्हणजे याचा अर्थ काय बाळा, 12ने बी याला भाग जाणार आहे. मग बघ 12 7 84, बाळा लहान अंक आहे म्हणजे इथं 0, पुन्हा 12 7 84, पुन्हा बाळा 12 0 0, बाळा लहान अंक आहे पुन्हा इथे 0 आणि 12 पंचे 60. ओके बाळांनो, तुम्हाला कसोटी समजली असेल बघा. बावड्या यायला जाईन का बरं 12ने भाग? यस जातो. 8 आणि 4 12, 3 भाग जातो, 4ने बी जातो. शेवटचे 2 अंक मिळून तयार होणारी संख्या 40 आहे आणि 40ला 4ने भाग जातो ना, म्हणजेच काय बाळा 3ने बी जातो 4ने बी जातो, म्हणजे 12ने पण त्याला भाग जाणार. 12 सकम 72, किती राहिला बाळा? 8. 12 7 84, 12 0 0. ओके बाळांनो, बाराला जातो का? जाईन का? पहिले 3ने पाहायचं जातो का नाही तर 7 9 16, 16 2 18, 18 हे 3च्या पटीत आहे ना, मग याला 3ने भाग जातो. मग 4ने पाहायचं आणि जातो का नाही तर शेवटचे 2 अंक मिळून तयार होणार संख्या 4 2 8, 4 3 12 जातो. 3ने बी जातो आणि 4ने बी जातो, म्हणजे याला 12ने पण भाग जाणार. बाळा 12 पंचे 60, किती राहिले? 10. 12 9 108, एक उरला 12 1 12. बावड्या पायवर किती सोपं आहे, तुला फक्त प्रॅक्टिस करायची हो, प्रॅक्टिस करायची तुम्हाला फक्त, एकदम सोपं आहे बाळांनो. ठीक आहे, चला तर बाळांनो आपला आता एक कसोट्या झाल्या बा, 12पर्यंत आपण कसोट्या घेतलेला आहे. आता याच्यानंतर आपण काय करणार आहे, कसोट्यावरील काही उदाहरणे, काही महत्त्वाची उदाहरणे ते घेणार आहे. ठीक आहे का? चालेल, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते उदाहरणे घेऊन घेऊ. धन्यवाद.